सांगा भाऊ आता किती रुपये झाले? तर लय पैसे पैसे करत होता. सांगा आता किती रुपये झाले एकखट्टे पुरे.
पैसे पैसे करत होता म्हणजे हे कसं काय बोलणं झालं बाई तुमचं? मी काय फुकट हिंडून राहिलो का? मी पुलक्या पुल कुल्फ्या वाटाले मी पैशासाठी हिंडून राहिलो उन्हातानात. किती ऊन तापते, दहा वाजतापासून निघतो तर सहा वाजेपर्यंत घरी पोहोचतो. दिवसभर पुरी ऊन अंगावर घेतो मी, पैशासाठीच घेतो ना.
जरासा धीर बी ठेवा लागते भाऊ. फुकट नाही हिंडून राहिला माहिती आहे, तू पैशासाठी हिंडून राहिला आणि कोणीच फुकट नाही काम करत, पैशासाठीच काम करते सगळेजण. पण धीर बी ठेवा लागते जरासा. आता खाणारे इकत घेते तर पैसे देऊनच घेतील ना, फुकट घेतील काय? आम्हाला मला समजत नव्हतं का तेव्हापासून फुकट घेवा का इकत घेवा म्हणून. हे बाईनं आम्हाला पार्टी दिली आज कुल्प्याची आणि तेवढे तू आला हा, म्हणून तू या झाला आता आज विक्रा झाला तुया पुरा कुल्प्याचा. ह्या बाईच्या इकून पार्टी आहे म्हणून आम्ही दोन दोन खाल्ले, सारे बायानं लेकराईनं साऱ्याने खाल्ले. नाही तर रोज रोज कोण खाते का भाऊ? कोण खाते? एखादा लेकरू खाईन तर खाईन, आम्ही बाया रोज रोज खातो काय?
हिशोब ठेवा लागते मला. धीर म्हणजे धीर ठेवत बसलो तर झालं माझं काम गेलं का वाया? हा, हिशोब ठेवा लागते मला हिशोब. एक कुल्फी दिली का एका कुल्फीचा हिशोब घ्यावा लागते.
बरं बरं झालं मुन्नी, तू बी चुप राह. भाऊ सांगा किती रुपये झाले, सगळे देतो मी.
चारशे रुपये झाले बाई, चारशे रुपये.
मी चालली हो कांता, आ देऊन देतो पैसे.
जाणं तर तू, तुला कोण हात धरला तो या? जाणं ते देते पैसे. खाल्ली ना कुल्फी, आता नाही देत डबल कुल्फी, झाला आता. जा विचारून काय जातं.
काहून हो मुन्नी अशी तोडूनच बोलतो कोणाला बी? तिनं सहज विचारलं तर ते गरीब आहे म्हणून जराशी तिनं ऐकून घेतलं, चालली गेली. हिच्या जागी जर दुसरं कोणी राहिले असते तर आता अजून नाही आला असता का झगडा? काहून झगड्याचे कामं करतो हो मुन्नी, शांत काहून नाही राहत? तिनं मला विचारलं मी बोलली असती काय ते.
राहू दे ना, दे पैसे त्याला कुल्फीवाल्याला दे पैसे जा.
खाता काय वा अजून कोणी खाता काय? एक एक खावायची असेल तर खाऊन घ्या. हा आता पार्टी देऊन राहिली तर मी दिल खोलून देऊन राहिली, मन भरून खाऊन घ्या.
तू इच्छा आहे चाराची तर देऊन दे ना मग सारायला, काय विचारतं?
काय मुन्नी जराशी लाज नाही का जीवाले? हा बोलून राहिली कचर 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 बोलून राहिली तर ते विचारून राहिली ते फक्त एक ते फलमेली ते ते करते ते तर तू मागूनच राहिली. आणि काय तुझ्या पैसे न असन तर त्या ओट्यात असन पैसे तर काय न खाय. तिनं चाललं तिचं झालं ते, तिचं विचाराचं काम आहे, आपलं नाही म्हणायचं काम आहे. हो नाही म्हणा लागत याच्यासाठी. नाही कांता राहू दे, नाही असं म्हणा लागते. दे दे नाच म्हणते, विचारून राहिली काय म्हणते काय काही सालची भुकी आहे का तू?
अं, विचारते तर मग काय अपमान करावं काय बा तिचा बा? हा तो देतो म्हणते तर घेऊन घ्या.
कांता काही विचारू नको, झालं ना खाल्लं ना, आता काय विचारून राहिली तू बी? दे त्याचे चारशे रुपये झाले का? दे त्याचे चारशे रुपये आणि जाऊ दे त्याला. खाल्लं लेकरा पाकरानं साराईनच खाल्ले. घे जा जी भाऊ, घे जा तुमचे चारशे रुपये घ्या आणि जा बा आता. लय खाल्ल्या कुरप्या म्या पार्टी दिली असता राहिली. हे घ्या चारशे रुपये.
ठीक आहे, धन्यवाद ताई, तेवढा माया विक्रा करून दिला. रोजचा माया एवढा विक्रा होत नाही, आज एकाच ठिकाणी चारशे रुपयाचा विक्रा झाला. धन्यवाद हा तुमचं, अं, सगळं चांगलंच हो, लय खुशी राहा, खुश राहा तुम्ही. ठीक आहे मग निघतो मी, चला ठीक आहे.
हो हो ठीक आहे ठीक आहे. जमलं मुन्नी? झालं झालं ना समाधान झालं ना? दिली ना पार्टी, भरलं ना मन?
हो झालं, हो झालं कांता, झालं. दिल्ली बा तू लय मोठं मन आहे तुझं. दिल्ली तुनं पार्टी, मी आता दोन दोन खाल्ले बापा कुल्प्या. झालं बापा, मन बी समाधान झालं आणि चांगलंही वाटलं. झालं, काय करतो.
पहा ना व मा भावासाठी पोरगी पहा ना कमला. आता तू नवीन सून आली तिच्या नात्यात, तिच्या नात्यात गी असन कोणी तर पाहा ना. पाय ना जराशी तुझ्या इनीले विचारपूस करून पाहिन बापा. पार्वती आता रसाईले येणं जाणं होईन आमचं, तर विचारून पाहिन, गोटा मारून पाहिन. बोर भेटली तर ठीक, नाही तर गेला गोटा हुकला. मग पाहिन मी विचारून पाहिन. हुकलं तर हुकलं, पण विचारून पाव, पण झालं तर होऊ नाही जाईन. पैसे दिले का हो? गेला का कुल्फीवाला? हो दिले मी पैसे, जेवढे झाले तेवढे गेला तो.
इले गंगाला सांग ना हो पार्वती, गंगाच्या सुनीच्या नात्यात असन ना पोरी बारी.
माहीतच तर आहे गंगाले, गंगाले तर माहीतच आहे मी मा भावासाठी पोरगी विचारून राहिली म्हणून. हो गंगा, तुला तर माहीतच आहे, विचारतो ना त्या सुनीच्या तुझ्या इनीले गी इबायाले असन पोरगी तर. गावात पोरगी आहे इले पार्वतीले किती म्हणून राहिली मी, ते गीताले जराशी विचार. हा मजाक मजाक मध्ये जराशी विचारून पाय. हा हो म्हणून तर ठीक, नाही तर राहिलं. अरे ऐकतही नाही, तिला भेव बी घाडं लागते. मले म्हणे तुम्ही चला म्हणे विचाराले, इले जशी मारायला धावून ते काडी घेऊन एवढी घेते. हो पार्वती विचारून पाय गीताले, देईन तर. त्या भाऊ तर इथंच राहते, इथून तिचं शिक्षण बी होते. हा जर ते बोलीत टाकन अशी शिक्षणाची तर म्हणजो का मा भाऊ शिकू देईन म्हणून. शिकू दे जा तिले, जे जेवढं शिकते तेवढं शिकू दे, जे करते ते करू देजो. हा लग्न करून, लग्न नाही बी केलं साक्षगण करून ठेवून देजो. विचारून तर पाय एक वेळा. मला भेव लागते गड्या, अजून खेच काऊन की धावून थेत फालतू चल उठा इथून मा घरून चल पय अशी तशी म्हणून तर मला भेव लागते बापा. गावगाड्यातलं काम आहे म्हणून मी विचारून नाही राहिली, हिंमत नाही करून राहिली मी. हे पाय पार्वती, तू एकटी जाऊ नको विचाराले, दोघं नवरा बायकोचा असं प्रोफेशनल. जसं आता तू एकटी जाशील तर एवढं काही बरोबर दिसणार नाही. तुम्ही दोघं जण नवरा बायको सकाळी उठून अंग पाय धुवून जा, जेव्हा तो देवदास घरी राहते का नाही त्या टायमाले, आणि चांगल्या ना सीताराम भाऊले बी म्हणजो गोष्ट काढा म्हणा, तर चांगल्यानं गोष्ट टाक जा त्याच्या समोर, त्याच्या कानावर का पटलं पाहिजे असं. मग पटलं तर हो, नाही पटलं तर नाही, असं कर. जा नवरा बायको जा दोघं जण.
हो जमन असे दोघ जण गेले ना तर काही वाटणार नाही. माणूस संग असला तर काही वाटत नाही. तू एकटे नको जाऊ, त्या नवऱ्याला घेऊन जा, जा दोघही जण विचारून घ्या.
बरं मग पाहतो उद्या सकाळीच, उद्या सकाळीच पाहतो पिंकीच्या बाबाले म्हणतो चला म्हणून कामाला जावाच्या पहिले. तो बी गाई मागं जावाचाच राहते, तो दहा वाजता जाते, नऊ साडेनऊ वाजता जा, ते दोघं राहतील, तुम्ही दोघं करून घ्या गोष्ट. ठीक आहे करतो मी गोष्ट, पण अजून तिकडे नाही जमलं गीतानं नाही म्हणलं तर मग इकडे विचारपूस कर जा कमला, त्या सुनीच्या नात्यात विचारपूस करजो. हो मी म्हणलीन तुला आता रसायला येणं जाणं होईन तेव्हा मी विचारन, गोष्ट काढन. बरं ठीक आहे मग.
काय होय कांता, काय म्हणलं? अन कायची भाजी बनवून राहिली आज?
उडदाची डाळ होय मानली, उडदाची डाळ बनवतो, पोया आणि भात.
आणि तिखट भाजी कायची बनवतो मग? कोणती तोंडी लावाले?
हेच डाळ बनवतो ना तिखट वखट. तिखट भाजी तोंडी लावायला कायले पाहिजे का? वरण फिक्क वरण थोडी बनवून राहिली, तुम्हाला तिखट भाजी पाहिजे, हेच तिखट वखट बनवतो. डबल डबल भाज्या करत बसत, भाजीपाला बी नाही आहे हिरवा. आता डाळच आहे, दोन चार दाई आहे. आता सकाळी डाळ संध्याकाळी डाळ, सकाळी डाळ संध्याकाळी डाळ, असंच आहे आता. उद्या सकाळी जाण का नाही तर संध्याकाळी येत आहे तर भाजीपाला घेऊन येतात जरासा दोन तीन भाजीचा.
देतो बरं पैसे, पाच रुपये घेऊन येईन चांगला भाजीपाला. आणि मग दाय आणि भाजी बनवत जाय. दाय दाय खाऊशा नाही लागत कांता, ते तोंडा गयाच्या खालतच नाही उतरत ते दाय दाय तोंडातच घास फिरते. जरासं भाजीपाला काही भाजीचं थोडंसं तोंडी लावाले असलं तर बरं वाटते. देतो उद्या पाचशे रुपये मग हाती घेऊन येईन मी.
काही आणायचं सांगितलं तर मलाच पैसे मागता हो तुम्ही, मलाच मागता. तुम्ही बी तर कमावता, तुम्ही घरी बसले हा काय? मी खूपच कमावून राहिली का लाखो लाखो, मलाच पैसे मागता तुम्ही. असं ना तुमच्यापाशी पैसे आहे नाही का तुमच्यापाशी पैसे?
अरे बुवा कमवतो मी, पण माया बी मी आता किराणा आणलो ना, तुला म्हटलं होतं रविवारी भेटते पैसे, भेटले रविवारी, आणलं मी किराणा तीन हजाराचा. अजून किती करू मी? मला तिकीटले लागते, माया स्वतःचा खर्च पाणी आहे. तू इथं अंगणवाडीतले भेटते तुले, तर तू काय करतो मग ते? आता देतो मला उद्या. वाप ठेवले असेल ना तू अंगणवाडीतले, अंगणवाडीतले खर्च करतो का तू? तीन चार हजार भेटते तर ते.
आहे मापाशी पैसे, ते अंगणवाडीचे म्हणता ना तुम्ही, अंगणवाडीचे मी पैसे घरी नाही ठेवत, पूनम जवळ देतो ना ते बँकेत नेऊन सोडून देते. होते हा होते मापाशी पाचशे रुपये, ते आज मी पार्टी दिली बाय कायले सरले, त्याच्यातले शंभर रुपये वाचले फक्त. शंभर मग हाती राहू देत काय, लेकरू काही मागते.
चारशे रुपयाची पार्टी? बापा बापा, लयच मग श्रीमंताची गोष्ट झाली ना, श्रीमंतासारखी वागून राहिली ना कांता तू. चारशे रुपयाची पार्टी म्हणजे असं काय काय केलं होतं? हा, भजे बनवले असशील तरी काही एवढं मोठं नाही होत, चारशे रुपये नाही होत. भजे बनवले असशील तर घरीच तेल बेसन घरीच होतो, तर चारशे रुपयाचं काय केलं? हा, चारशे रुपयाची पार्टी दिली तू ना, काय केलं चारशे रुपयाचं?
काही कोणाला सुचत नव्हतं, काय देवा काय खावा काय पार्टी करा काय दे, काही कोणाला सुचत नव्हतं. ते तेवढ्यात आला ह्या कुल्फीवाला, तर ते मुन्नी म्हणते आता कुल्फ्याच चार म्हणते, तर सर यायले कुल्फ्या चारल्या मी ना, ते कुल्फ्याचीच पार्टी झाली मग आता आज.
कुल्फ्याच कुल्फ्या चारशे रुपयाच्या, चारशे रुपयाच्या कुल्फ्या. किती लोक होते बापा गावामध्ये? हा बिन हा तांडे पिलेले सारेले दिली काय?
वीस रुपयावाली कुल्फी खाल्ली त्यानं सगळ्यांना, वीस रुपयावाली कुल्फी. तर मग धरा बरं किती झाले, पंधरा वीस जण लेकरं त्याच्या माया आजा सऱ्याच. लागन तर सुना आल्याच नाही अजून, मी बोलावली तरी त्यानं आणलंच नाही. ते गौरी नव्हती आली, ते पुष्पा नव्हती आली, ते तिकडे कमलाची सून नव्हती आली, ते इंदिराची सून नाही, विमलाताईची सून नाही, ह्या तर अजून कमीच, नाही तर पाचशे सहाशे सातशे लागले असते. ते चारशे रुपयात निपटवलं त्यानं, समजून घेतलं, समज केला म्हणून ते चारशे रुपयात निपटलं, नाही तर लय लागत होते, सरे आले असते तर.
अरे बापरे, वीस रुपयावाली कुल्फी? हा बापा बापा, चारशे रुपयाच्या कुल्फ्या, मस्त जमला मग त्याचा धंदा असतो नाही?
हो पैसे दिले ना तर धन्यवाद ताई म्हणे, धन्यवाद, एकाच ठिकाणी माझे चारशे रुपये झाले म्हणे, धन्यवाद म्हणे, असा म्हणे बापा आशीर्वाद देऊन गेला मले. ज्यानं खाल्ले त्यानं दिला का नाही दिला माहित नाही आशीर्वाद, पण ज्याच्यापासून खाल्ले ना त्यानं दिला बा मला आशीर्वाद. चारशे रुपये दिले ना तर खूप झाला तो, बस झालं, भेटला मला आशीर्वाद, अजून काय पाहिजे मला?
बरं बुवा कांता, आता काय बोलू, ते शंभर रुपये आहे का ते देऊन देतो बा शंभर रुपये घेऊन येईन शंभर रुपयाचं दोन तीन भाजीचं.
हे राहू द्या म्हणतो माझ्यावर. आणि अजून कुल्फीवाला आला आणि माय पोरगं लढलं तर मग मी कोणाला भीक मागायला जाऊ? राहू द्या ते शंभर रुपये माझ्याजवळ असो.
मग भाजीपाला मापाशी पैसे तर नाही आहे, मापाशी तिकीट पुरतेच आहे बा.
राहू द्या, तुमचा दुसरा पगार येईन ना रविवारी, तेव्हा घेऊन ये जा. आता चार आठ दोन चार दिवस आहे बाकी, चार पाच दिवस चालू तुम्ही. बेसन आहे, चुनुड्या चुन चुनुड्या बेसन डाळ, बस चालू तुम्ही चार पाच दिवस. बाबा मी पास होईन तर मला काय द्याल तुम्ही?
तू पास होशील तो तू कधी आहे, कधी निकाल लागते तुला, कधी होतो तू पास?
उद्या उद्या बोलावलं मॅडम शाळेत, उद्या आहे, उद्या उद्या भेटते आमचा निकाल. तर काय द्याल तुम्ही मी पास होईन तर?
तू पास होशील तो काय पाहिजे तुले सांग, तू म्हणशील ते देईन मी, सांग काय पाहिजे तुले.
मले बाबा मले मले सायकल पाहिजे, सायकल पिंक कलरची, ते एक वेळा घेऊन दिली होती ना तुम्ही तशी वाली.
तेच आहे ना बेटा मग सायकल, तेच सायकल रिपेअरिंग करून घेऊन येईन मी, कलर गिरन मारून मस्त नव्यासारखी नवी होऊन जाते, कायले दुसरा खर्च करायला लागते बेटा. हं चालेल नाही का तुले? तेच रिपेअरिंग करून घेऊन येईन मी. हं
नाही बाबा, जुनी झाली ना ती, आता दुसरे दुसरे मॉडेल आले असेल ना, दुसरे दुसरे डिझाईन आली असेल ना. नाही तर मग बाबा असं कर जा, हे बा हे सायकल आहे का नाही माईवाली,
हो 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 सांग.
हे माई सायकल जुनी आहे का नाही, हे रिपेअरिंग करून दे जा, हे सायकल बी चालून आणि मला कनी स्केटिंग घेऊन दे जा बाबा. जास्त महाग नाही भेटत ना बाबा, सहाशे साडेसहाशे तेच भेटते ते चार चाकावाली स्केटिंग, ते घेऊन दे जा मला मग. हं?
ठीक आहे ठीक आहे घेऊन देईन. स्केटिंग ते चाकाचे चाकावाले चपला म्हणते ते ना, चाकाचे बुट घेऊन देईन.
पिंकी जेवली ना? आता झोप जाऊन जाय, झोप येत असन तुला, जाय. ते डोळे पाय कसे मोठे मोठे झाले तुझे, सुजून गेले, जाय झोपून जाय. हा वय मी झोपतो आता, मला भल्ली झोप येऊन राहिली, झोपतो मी. हो म्हणूनच म्हणतो दिवसभर खेळत राहतं मग नाही येईन तुला झोप, तरी बसलीच राहतं, म्हणून म्हणतो तुला जाय झोप जाय. तुम्ही व पिंकीचे बाबा झालं डोकं थंड झालं आता, शांत लागते थंड लागते आता, जेवले न पोट भरतं.
हो काहून नाही तर काही माझ्या डोकं काय गरम होतं काय? थंडच होतं माझ्या डोकं, थंडाच आहो मी.
नाही गरम नाही होतं पण गरम होऊ शकते, म्हणून म्हणतो गरम नको होऊ दे जा, थंडचा थंडच ठेव जा. हं?
तू थंडी राहशील तर मी थंड राहीन, तू गरम होशील तर मी गरम होईन. तू अशी कोणती गोष्टच नको करू ना का माय डोकं गरम होईन, थंड आहे तर थंड राहू दे.
मी थंडीच आहे, गोष्टही थंडीच आहे, पण हे पा मी काय म्हणतो ध्यानानं ऐका. आज मी विचारली बायाले, ते कांतानं कुल्फीची पार्टी दिली, सगळ्या बाया होत्या, तर आपल्या मा भावाच्या लग्नाची गोष्ट केली म्या, पोरगी पाहिजा म्हटलं.
तू कायले पण पार्वती, मायबाप आहे ना त्या भावाचे, हे करत बसतील ना, तुलेच काय एवढं येऊन पडलो? तू मायबाप होय का त्या भावाचे? तू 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 लग्न, तू पोरगी पाहून राहिली त्याच्यासाठी.
गोष्ट तर ऐकून घ्या जराशी, समोर तर ऐकून घ्या, म्हणून म्हणलं मी तुम्हाला का थंडचा थंड राहू दे जा, गरम नको कर जा. हा, विचारलं जरासं तर काय वाया गेलं, माया तोंडाले पैसे लागले मा विचारलं तर. भाऊच हो ना माया, नाही कोणी वैरी होय का माया तो?
हा हा बोल बोल.
तर सगळ्याचं हेच म्हणणं झालं का ही गीताची पोरगी आहे म्हणते लक्ष्मी, तर तिच्यासाठी गोष्ट करा म्हणते. तर चालन काय उद्या सकाळी अंगपाय धुवून कामाला जावाच्या पहिले?
हात जोडतो बुवा, हात जोडतो. मला याच्यात नको टाकू तू, मला ह्या कचाट्यात तू टाकूच नको. ते तू तुझ्या भाऊ आहे, तुले भल्ली उतू उतू होऊन राहिली त्याच्या लग्नासाठी, तू पाय. मला नको हाय त्याचे मायबाप. मायबाप नाही राहिले असते तर मी अं, समोर धसलो असतो. मायबाप असल्यावर तू काय मी कायले समोर हो पाहिन त्याचे मायबाप.
मायबाप तर पाहूनच राहिले व, पाहूनच राहिले मायबाप. असं नाही का ते पाहून नाही राहिले, पाहून राहिले मायबाप तर कुठं कुठे हिंडून राहिला, नाही भेटून राहिली पोरगी. तर आता आपल्या जवळ आहे संदीप, चांगला कमवून राहिला, तर गावातल्या गावात देऊन देईन तर देऊन देईन. आपणही जरासे प्रयत्न केले पाहिजे ना. आपण जरासे प्रयत्न करायला काय होते? मायबाप आहे म्हणून आपण कोणीच नाही का त्याचं? मी बी मोठी बहीण होईना त्याची, माया नाही का काही फर्ज? तुम्ही भाऊजीवन, मोठे भाऊजीवन ना, तर तुमचा नाही का काही फर्ज?
घरी ठेवून राहिलो, घरात ठेवून राहिलो, तेच लय मोठं आहे, तेच लय मोठी गोष्ट आहे पार्वती. हे लग्न बिग्नाची गोष्ट करायला मला नको नेऊ.
पाहे असे आहे मग तुम्ही घरात ठेवून राहिले तर फुकट खाऊन राहिला का तो? पाच हजार रुपये देऊन राहिला महिन्याचे, घरात ठेवून राहिले. याच्याच जागी जर तुमचा भाऊ राहिला असता तर आणि मायबाप बी राहिले असते तर कुदत कुदत गेले असते पोरगी पावाले. मा भाऊ आहे तर त्याचे मायबाप पाहिजे म्हणत होत, म्हणता भेदभाव करता तर मग आम्ही बायका बोललो तर मग तुमच्या मिरच घुसते मग.
मला नको सांगू बा, मी नाही येणार. ते तू ये, तू पाय त्या बापाले बोलाव आणि त्या मायबापाले बोलाव आणि जाय कोणती गोष्ट करायला जातात. मला नको, गावाड्यातलं काम आहे, मला नको सांगू, मी नाही येणार. हा मी फक्त लग्न जोडलं, लग्नात येईन फक्त बस. हे पोरगी पाहणं आणि गोष्ट करणं ते मला नको सांगू.
पाहे असं आहे मग, म्हणून मग राग येते मग. मग याचे नातेवाईक आले म्हणजे मग त्याचं करा मार. हो मग नाही केलं म्हणजे मग करत नाही म्हणते, असे आहे मग. कसा नाही येत पाहतोच उद्या तुले, कसा नाही येत गोष्ट करायला तर. हा काम पडलं म्हणजे मग माय भाऊ आठवते, माय माय बाप आठवते, आणि याचं काम पडलं म्हणजे मग मी नाही काम नाही करत म्हणते मग. थांब उद्या कसा नाही येत तर माहीतच पडते.
आण डब्बा गिब्बा दे मार डब्बा. भल्ली साडी घालून उभी आहे तर सकाळीच जोडलं का लग्न आता तुझ्या भावाचं? तर साडी गिडी घालून मटकून उभी आहे तर दे आण डब्बा, चाललो मी कामाले.
जोडनच, आज नाही उद्या जोडनच. मा भाऊ काय कुवारा आला का? देवानं त्याला कुवारा टाकलं काय? त्याच्या इथं जोडीदार असनच कोणी ना कोणी जोडन. तुमची काऊन अशी कुदून राहिली? जोडलं काय नसं काय न तसं काय करून राहिले तर जरासं चार आठ दिवस राहिले आला तर कुदून तुमची घाळीत जाऊन राहिली.
मी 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 कायले जोडून राहिलो बापा, राय रायन म्हणा कायमचा राय मले काय देते ना पाच हजार राय कायमचा. आणि जुडलं इथं काय माय काय वाईट आहे काय? मी काय जुडलं नाही पाहिजे म्हणतो काय? जुडलं पाहिजे, जुडलं पाहिजे म्हणतो काय? मी काय वाईट सोचतो का त्याचं? दे मा डब्बा आण, चाललो मी कामाले.
डब्बा नाही बनवला आज, स्वयंपाक नाही केला म्या.
काऊन काऊन स्वयंपाक काऊन नाही केला तुला? हं? तुला माहित आहे ना मी कामाला जात असतो म्हणून? नाश्त्यामध्ये काही दिली नाही तुला त्या सरकवली समोर. आता डब्बा म्हणलं तर डब्बा स्वयंपाक नाही केली म्हणतो, काऊन तुला काय दुखून राहिलं काय? हं?
पहिले महासंघ गीताच्या घरी चला, बोलणी कराले, विचारपूस कराले, मग तुम्हाला डब्बा भेटत नाही तर डब्बा नाही भेटत आता. जोपर्यंत तुम्ही गीताच्या घरी चालाल नाही महासंघ विचारपूस कराले, हो तोपर्यंत तुम्हाला डब्बा भेटणार नाही. जा तिकडे कुठं खावायचं आहे कुठं खायचं आहे तिथं खा, मी नाही करणार.
अरे <laughs> हा काही जबरदस्ती आहे का बा? मला नाही येवाचं आहे. हा तू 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 ये, तू पाहत बस. मी काय म्हटलं, लग्न जुळल्यावर फक्त लग्नात अस- अक्षिता टाकायला येईन, मी उभा राहीन, आयता जेवण ना घरी येईन. हा हे हे फालतूचे धंदे मला नको सांगू. पोरगीचं विचार नाही, हे विचार ना ते विचार. काय जबरदस्ती करून राहिली तू तर. हा मी आणून टाकला भाजीपाला, तुझा भाऊ देत असेल पाच हजार, मी बी देतो प- पैसे घरामध्ये. मी काही फुकट नाही खात. तर मग माझ्यासाठी तुला स्वयंपाक नाही केला त्या भावासाठी तर.
जबरदस्ती आहे, जबरदस्ती आहे. चला तुम्ही तुम्ही पैसे देता थोय पैसे देते. हो मला तुम्ही दोघंही एकसारखे. हो चला, त्याचं चांगलं झालं का तो अलग राहते, मग त्याचा आणि आपला संबंधच नाही. फक्त त्याचं हाय आता जरासं आहे गावात पोरगी म्हणून गोष्ट टाकाले गोष्ट करायला काही हरकत नाही. मा माय बापाले बोलावं, इथं तिकडे टाइम होते, तिकडे त्याले काम राहते, तिकडे बी पोरगी पाहायचं, पोरी पाहायला जाते माय बाबा विचारपूस करायला जाते. आपण इकडे विचारपूस करू, जमलं तर जमून जाईल, इथंच राहीन गावामध्ये, नाही तर जिथं काम करते तिथंच राहीन तो. चला तुम्ही मा संग चला तुम्ही.
हा काय म्हटलं? तो न मी भाऊ न बा नवरा तुला एकसारखी आहे असं. त्याची बायको आल्यावर तुले विचारन तो का त्याच्या बायकोच्याच मागं धावन? त्याची बायको बिमार पडली आणि तूही बिमार पडली तर त्याच्या बायकोला सोडून तुझ्यापाशी येईन का तो तुला दवाखान्यात नेवाले? मीच नेन ना तुला दवाखान्यात, मीच तुझी सेवा करन ना. आणि मग एक कसे झाले? हा मी हाव तुया जो हाव तो मी हाव, बाकी कोणी नाही. समजला? एवढं समजून घे. आता त्याचं काम आहे, त्याची अडती आहे, त्याला गरज आहे म्हणून तो बाई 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 भाऊजी भाऊजी करून राहिला. हा तुला समजत नाही. आता त्याचं लग्न होते पाय, तुला विचारते काय तर कोणती बहीण ना कोणता भाऊजी आणि कोणती भाषी येणार आहे ना? चालू चाल घरी विचारपूस करायला नाही येणार का? तब्येत पाणी विचारायला फोन नाही करणार तुले?
ते मगच्या मग पाहिलं जाईन, मग त्याला भगवान पाहिन. आपलं कर्तव्य आहे आपलं मन साफ ठेवून त्याच्यासाठी करू. हा त्याचं चांगलं झालं मग ते तो आपल्याला बोलला, बोलू बोलला काही फरक नाही पडत, जाऊ द्या तिकडे. मग आपण दोघं, मग मी डबल भाऊ म्हणणारही नाही, त्याच्या घरी जाणारही नाही. फक्त एक वेळा त्याचं चांगलं करायचं आहे मला बस. मग तो भुले पुसे नाही तर नाही पुसे. आता गोष्टीत वेळ वाया नको घाला, तुम्हाला कामाला जायचं आहे, मला स्वयंपाक करायचा आहे तुमच्यासाठी. चला पहिले, तो देवदास भाऊ चालला जाईन गाई मांगा, भेटणार नाही. चला पहिले चला, विचारपूस करू मग काय ते.
चाल बा आता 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 तू जबरदस्तीच करून राहिली, तू स्वयंपाकच नाही केली माझ्यासाठी. तर चाल आता जरा तूच बोलतो ते बोलायचं आहे ते, मी त्या मागे येईन फक्त.
मी बाई जात मी बाई संग बोलन, माणसा संग तर तुम्हालाच बोला लागन ना पुढं, मग एखादा शब्द मी बोलन, नाही तर चुपचापच राहा.
चाल बा चाल, चाल रे बा, चाल बापा चाल.
गीता, अमर पार्वती बाई भाऊ बी या ना, या या बसा, पाणी गिनी आणतो, चहा बनवतो. हो गीता, हो येतो. भाऊ आहेत घरी? हा आहे ना ते आहेत घरातच आहे, अंदर जेवून राहिले. आता गाई घेऊन जावं लागते ना त्याले, तर जेवून राहिले. बसा, मी खुर्ची आणतो, बाहेरच बसा. इथं घरामध्ये गरमी होते, पंखा नाही ना काही नाही, गरमी घरी होते. बसा इथं, मी त्याले बोलावतो मी. हो हो बाहेरच बसतो, बोलाव भाऊले बोलाव. जेवून राहिले का तर जेव दे, जेव दे, आम्ही बसतो इथं बाहेर तोपर्यंत या ओटल्यावर. जेवण झालं का मग येतील, जेव दे पहिले त्याले, बसतो आम्ही इथं. हा आता झालंच असून त्याचं जेवण झालंच असून, आता येईनच, आता हात धुतच असून आता. या बसा, या ना, या ना, या ना पार्वती बाई, या ना भाऊ, भाऊ या तुम्ही, मी चहा मांडतो तोपर्यंत. हो हो ठीक आहे ना.
बस ना मग गीता, बस ना, घे ना एक खुर्ची, बस ना खुर्चीवर, काही वरी उभी राहशील, बस खाली बस, खुर्चीवर बस. नाही नाही पार्वतीबाई चालन, हाय मला आदत आहे मला उभं राहायची, मी लय लय वाडकोपर्यंत उभी राहतो. चालन चालन, ठीक आहे हो मी.
बोला मग सीताराम भाऊ, काय काम काढलं आपल्याकडे? गाय गी घेतली काय? बकरी घेतली? बकऱ्या तर आहेच वाटतं तुमच्या घरी. मांस तर गोयनात आहे, गाय गी घेतली काय? अन काही हरकत नाही ना, टाकून द्या ना आपल्या गोयनात, टाकून द्या. नाही का देवदास भाऊ, तसं काही नाही, गाय बी नाही घेतली, बकऱ्या तर आहेत तुझ्या गोवण्यात, तसं काही नाही. आपलं दुसरंच काम पडलं आज, दुसऱ्याच कामानिमित्त आम्ही दोघंही जण आलो. आता गाईचं काम राहिलं असतं तर मी एकटाच आलो असतो. आम्ही दोघंही जण दुसऱ्या कामानिमित्त आलो, थोडंसं महत्वाचंच काम आहे, त्याच्या निमित्तानं आम्ही आलो. दुसरंच काम? दुसरंच काम कोणतं काम असं पडलं? मा माझजवळ कोणतं काम पडलं तुम्हाला? मला तुमच्याजवळ काम पडते बा, कधी कधी अर्ध्या महिन्यातच पैसे मागा लागते मला. तुम्हाला माझ्याजवळ काय काम पडलं?
भाऊ असं थोडी राहते का तुम्हालाच आमची गरज पडते, कधी कधी आम्हालाही तुमची गरज पडते. आज आम्हाला तुमचं काम पडलं.
हो ते तर आहेच म्हणा बाई, कोणालाही कोणाची गरज पडू शकते, त्याच्यात काही शंकाच नाही. बरं मग सीताराम भाऊ, काय काम पडलं बा सांगा बा, आमच्या गरीबाच्या पाशी काय काम पडलं? आम गरीबानं जेवढं होईल तेवढं करू बा. तुम्ही गरीब? काय ना गरीब झाले बापा तुम्ही? हा पोरगी आहे तुम्हाला, चांगली शिकून राहिली, हुशार आहे, आणि काय ना गरीब झाले तुम्ही? तुम्ही गरीब नाही, पोरीचा बाप कधी गरीब नाही राहत. देवीदास भाऊ एवढं लक्षात ठेव, पोरीचा बाप कधी गरीब नाही राहत. पोरीचा बाप कधी बी श्रीमंतच राहते. कितीक बी गरीबातला गरीब असला तरी तो कन्यादान करते आणि पाचशे लोकांना जीव घालते. पोरीचा बाप श्रीमंतच राहते देवीदास भाऊ. मग स्वतःला गरीब म्हणून घेऊ नको, तू पोरीचा बाप आहेस तू. तुझ्यापाशी दहा मोठे मोठे दहा लोक येतील ना घासाले. हो, गरीब नाही तू, तू श्रीमंत आहे. मी बी पोरीचा बाप आहो, मी बी स्वतःला श्रीमंतच समजतो. मी मी गरीब नाही आहो, मी हजार लोक जीव घालीन मी जेव्हा मा पोरीचं लग्न होईल तेव्हा. हो ते तर ठीक आहे म्हणा, बरोबर आहे. अं, पण आता थोडस बोला ना मग, काय काम आहे तुम्हाला ते तर बोला. मी जेवण केलो ना, आता गाई सोडायला लागते बा मला दहा वाजता, नाही तर लोक अजून बोमतील, नाही तर गाई हंबरते मग टायमावर नाही सोडल्या तर. हा काम असं होतं देवीदास भाऊ, पाय आता तू या तुही पोरगी आहे, सुंदर आहे, पावा दिकाली सुंदर आहे, गुणी आहे, सर्व गुण संपन्न आहे, शिक्षण शिकून राहिली, चांगली आहे, कोणाच्याही मनात भरा जोगती आहे तुही पोरगी. हो सीताराम भाऊ, मा पोरीचं मला टेन्शन नाही, एक वेळ तर तिचं शिक्षण पुरं झालं का कोणी तिला एका पायावर उचलते. तसंच देवीदास भाऊ हे तसंच झालं आहे. आता हे पाय मासाडा, मासाड्याला तर पाहिलंच असाल तू ना संदीप, पाहिलं ना का नाही पाहिलं बुवा? तर किती दिवसाचा रक्षाबंधन पासून घरी राहून राहिला, तर पाहिलंच असेल ना? हो हो पाहिलो पाहिलो, झाली एक दोनदा भेट झाली त्याची, पाहिलो, चांगले आहेत. तो देवीदास भाऊ आता असा विचार होता का मासाडा बी लाईनशीर आहे, एवढा वाय वाय नाही आहे मासाडा, आता चांगला पंधरा हजार रुपये कमवून राहिला, आमच्यापाशी राहते, चांगला आहे, व्यवस्थित आहे, पद्धतशीर आहे.
आणि आता गावातलंच असल्यावर तुझी पोरगी बी आम्हाला माहीतच आहे कशी आहे, पद्धतशीर आहे. तर पाय बा देवीदास भाऊ, थोडंसं लक्षात घे, थोडंसं विचार कर. मा मनात गोष्ट आली बा का मा साड्यासाठी तुझी पोरगी जमन बा कसं पाय वा हो म्हणशील तर हा मी गोष्ट टाकलो बोरीवर कोणी बी काटा मार, बोरीवर कोणी बी गोटा मारते. मी गोटा मारून पाहिलं तर नाही हो. तू तू सांग बा आता.
भाऊ तशी जबरदस्ती नाही आहे, फक्त आमच्या मनात आली गोष्ट. तर मा भाऊ बी पद्धतशीर आहे, आपली लक्ष्मी बी पद्धतशीर आहे, म्हणून जबरदस्ती नाही बा. तुम्ही विचार करा, तुम्ही आठ दिवस एक महिना विचार करा आणि मग सांगा.
जबरदस्ती तर कसं तसं कोणी नाही करत म्हणा, पण आता आता माई पोरगी आली म्हणजे तिच्या कानावर जराशी गोष्ट टाकतो. आता पोरगी तिचं भविष्य आहे, तिचं जीवन आहे, तिला विचारल्याशिवाय मी काही करणार नाही. शेवटी राहा लागते तिले, मला नाही राहावं लागत. तर पोरगी आली म्हणजे तिला विचारतो ते काय म्हणते त्याच्या समोर समोर तिच्या म्हणण्यानुसार मग मी आम्ही समोर पाहतो पाहतो फाडा निवाडा काय आहे काय नाही, मग तुम्हाला सांगतो बा. सीताराम भाऊ बाई बरोबर बोलला देवदास भाऊ, पोरीच्या जीवनाचा प्रश्न आहे, पोरीच्या जीवनाचा निर्णय पोरगीच घेईन. बरोबर, एक वेळा पोरीला येऊ द्या, पोरीला विचारा पोरगी काय म्हणते काय नाही, आणि तिच्यावर बी जोर जबरदस्ती करू नका, आम्ही जोर जोर जबरदस्ती करत नाही. आणि पाहू मग समोर. बरं, आम्ही आम्ही आमच्या मनात गोष्ट होती, आम्ही तुमच्या कानावर टाकली, आता तुम्ही विचार करा, मग तसं आम्हाला कधी बी तुम्ही सांगा हो नाही काय ते तर सांगा मग. नाही नाही त्याला काही हरकत नाही म्हणा, कोणी पोरगी घरी असली तर कोणी विचार करते आणि कोणी गोष्ट काढते, आम्ही काही मनाई नाही करत त्याच्यासाठी, काही गुस्साही काही राग नाहीये. बरोबर आहे, बरं ठीक आहे.